छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील तहसील येथे बीड येथील संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली आहे. त्या हत्येच्या विरोधामध्ये गुन्हेगाराला फाशीची शिक्षा द्या ही घोषणा देण्यात आली आहे. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना पंचायत राजनुसार ग्रामपंचायतीला जे अधिकार मिळाले, सरपंचांना संरक्षण देणे, गुंडशाहीच्या विरोधामध्ये शासनाने कुटुंब पावले उचलून कायदा करून गुन्हेगारांना फाशीची शिक्षा देणे वचक ठेवणे तरच कायद्याचं राज्य म्हटलं जाईल आणि गावाचा विकास यामध्ये अडथळा येणार नाही. गावाचा विकास साधण्यासाठी सरपंचांना सारखं संरक्षण मिळालं पाहिजे, ही काळाची गरज आहे. गुन्हेगाराला फाशी झालीच पाहिजे असं मत यावेळी व्यक्त केलं. यावेळी उपस्थित सरपंच सेवा संघाचे अध्यक्ष पुरुषोत्तम पाटील, शशिकांत मंगळे, मच्छिंद्र वाघ, अमोल गोरडे, स्वाती काळे ढवळे, नलिनी येवले, तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महिला मंडळी तसेच दादा पुरुषोत्तम दादा, शशिकांत दादा, आज आम्ही तहसीलदार मॅडम यांना निवेदन देण्यात येत आहोत की जो या संतोष दादावर हल्ला झालेला आहे त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि तसेच आम्ही सरपंच महिलासुद्धा यामध्ये आहोत, आम्हाला पण सुरक्षा हवी आहे. त्यासाठी मी देवेंद्र फडणवीस साहेबांना निवेदन देत सांगत आहोत की आम्हा आम्हाला सुद्धा न्याय मिळालाच पाहिजे.
आज तुम्ही सरपंच संघटनेच्या वतीने जे तहसीलदारांना निवेदन दिलं, तर आपण काय मागणी आहे मुख्यमंत्री साहेबांकडे, काय मागणी करणार आहात तुम्ही?
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि ते मुख्यमंत्री आहेत आणि गृहमंत्रीसुद्धा आहेत, तर आमची त्यांना एकच विनंती आहे की मस्सागोतचे सरपंच संतोष देशमुख यांची अमानवीय हत्या झाली आणि इतक्या क्रूरपणे मारल्या गेलं की ती हत्या पाहिल्यानंतर माणसाचं हृदय हे पिळवळून निघते. म्हणूनच आमची मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे की ज्या आमच्या सरपंचांची हत्या झाली ते जे आरोपी आहेत ते आरोपी लवकरात लवकर शोधून काढावे, त्यांची एस आय टी चौकशी लावावी, सी I D चौकशी लावावी आणि त्यांच्या मागचा जो मास्टर माइंड आहे तो खरा सूत्रधार आहे तो सूत्रधारसुद्धा त्यांनी शोधून काढावा. आणि आमच्या सर्व राज्यातील सरपंच बांधवांना, अठ्ठावीस हजार सरपंच आहेत, त्या अठ्ठावीस हजार सरपंच बांधवांना कुठेतरी न्याय भेटला पाहिजे. आणि बरेच सरपंचावर कुठेतरी प्राणघातक हल्ले होतात आणि ग्रामसभा असते तेव्हा गावातील काही गुंड प्रवृत्तीचे लोक असतात ते सरपंचावर हल्ले करतात. हे हल्ले कुठं थांबले पाहिजे आणि ग्रामसभांना पोलिसांचं संरक्षण भेटलं पाहिजे. तसेच सरपंचांना शासकीय कामात जेव्हा आपण शासकीय काम करतो तेव्हा अडथळा निर्माण झाल्यानंतर तीनशे त्रेपन्न हा गुन्हा आपण दाखल करू शकत नाही. तो गुन्हासुद्धा सरपंच अ, शासकीय कामात अडथळ अडथळा निर्माण झाल्यानंतर तीनशे त्रेपन्न हा गुन्हासुद्धा सरपंचांच्या माध्यमातून लागू करण्यात यावा आणि जे सरपंच मृत मृत झाले, मृत्यू पावले संतोषजी देशमुख यांच्या कुटुंबांना पन्नास लाखाची मदत द्यावी आणि राज्यातील सर्व सरपंचांना विमा कवच कवच द्यावा आणि जेही असे हल्ले होतील त्या हल्लेखोरांना कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, एवढेच मी याप्रसंगी बोलतो. एक पुरुषोत्तम घोगरे, राज्याध्यक्ष, सरपंच सेवा महासंघ, महाराष्ट्र राज्य. त्यानंतर आमचे मार्गदर्शक शशिकांतजी मंगळे हे बोलतील.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.